Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
माजी नगरसेवक पुत्रास जबर मारहाण, चौघांविरुद्ध गुन्हा दाखल. पाठीवर चापट मारल्याचा रोष मनात धरून दोन महिलांसह चौघा जणांनी माजी नगरसेवक पुत्रास जबर मारहाण केलीय. ही घटना रेल्वे लाईन परिसरातील कोनापुरे चाळीत रविवारी दुपारी घडली. रविराज उर्फ जोएल जॉन फुलारी असं जखमी तरुणाचं नाव आहे. या मारहाणीत त्याच्या गळ्यातील दीड तोळ्याची सोन्याची चैन काढून घेण्यात आलीय. या प्रकरणी चौघा जणांविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आल्याचे पोलीस माहिती कक्षातून सांगण्यात आले. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की, रेल्वे लाईन कोनापुरे चाळीतील रहिवाशी तथा माजी नगरसेवक जॉन फुलारी यांचा मुलगा रविराज उर्फ जोएल त्यांच्या घरासमोरील मोकळ्या पटांगणात थांबला होता. तो बेसावध स्थितीत थांबला असताना त्याच गल्लीतील लकी नावाच्या मुलाने त्यास सायकलने धडक दिली. त्यातून रविराजने लकीच्या पाठीवर चापट मारली. त्यानं लकीला चापट मारल्याचे पाहून आलेल्या श्रीनिवास कुमार व अन्य तिघांनी रविराजला खाली पाडून हाताने लाथाबुक्क्यांसह विटांनीही मारहाण केली. या मारहाणीदरम्यान श्रीनिवास कुमार यांनी रविराजच्या गळ्यातील दीड तोळे वजनाची सोन्याची चैन जबरीने काढून घेतले. या प्रकरणी जखमी रविराज उर्फ जोएल जॉन फुलारी यांनी सदर बाजार पोलिसांकडे फिर्याद दाखल केली. त्यानुसार श्रीनिवास कुमार यांच्यासह चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. रविकुमार, रविकुमारची आई, रवीची बहीण सुजाता अशी अन्य आरोपींची नावे आहेत. सहाय्यक पोलीस निरीक्षक मुल्ला या गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत.